नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण E P F O विषयी म्हणजेच कर्मचारी भविष्य निर्वाह निधी विषयी एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो ई पी एफ ओचा एक नवीन नियम लागू आहे की यामध्ये मित्रांनो काय काय अपडेट्स आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, इथे पाहू शकता की ई पी एफ ओचा नवा नियम, आता काढा दुप्पट रक्कम. तर काय आहे ही अपडेट्स पाहूया मित्रांनो. तर ई पी एफ ओ अर्थात कर्मचारी भविष्य निर्वाह निधी मंडळाने पी एफ खात्यातून पैसे काढण्यासाठी संबंधित नियम बदललेले आहेत. बदललेल्या नियमामध्ये खातेदारांना दिलासा देण्यात आला आहे. आता पी एफ खातेधारक स्वतःच्या किंवा त्यांच्या कुटुंबातील कोणत्याही सदस्यांच्या गंभीर आजाराच्या उपचारासाठी एक लाख रुपये काढू शकतात. यापूर्वी ही मर्यादा पन्नास हजार रुपये होती, आता ती दुप दुप्पट करण्यात आली आहे आणि नवीन नियम सोळा एप्रिलपासून लागू झालेले आहेत. तर मित्रांनो, जी काही आता रक्कम आहे ती काढण्यासाठी उपचारासाठी एक लाख रुपयेपर्यंत आपण काढू शकता मित्रांनो. आणि आता अगोदर जी होती यापूर्वी ती पन्नास हजार रुपये होती मित्रांनो. तर यानंतर पुढे पाहू शकता की गरजेनुसार पैसे काढू शकता. पी एफ खातेधारक त्यांच्या गरजेनुसार त्यांच्या खात्यातून काही रक्कम काढू शकतात. ही रक्कम स्वतःच्या किंवा कुटुंबातील सदस्यांशी संबंधित खर्च, घर बांधणे किंवा घर खरेदी आणि मुलांचे लग्न यासाठी काढता येते. तथापि पी एफ खात्यात जमा केलेल्या संपूर्ण रक रक्कम काढण्याची परवानगी नाही. ई पी एफ ओने नवीन नियमांमध्ये फॉर्म एकतीसच्या परिच्छेद अडुसष्ट जी अंतर्गत विद्यमान मर्यादा पन्नास हजार रुपयावरून एक लाख रुपये केली आहे. या परिच्छेदेखाली पी एफ खातेधारक स्वतःच्या किंवा त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या जसे की आई, वडील, मुले इत्यादी गंभीर आजारावर उपचार करण्यासाठी निधी काढू शकतात. तर तुम्हाला जी रक्कम काढणे काढायची आहे ती पी एफ खात्यात असावी हे लक्षात ठेवा. तर मित्रांनो, ई पी एफ ओ म्हणजेच भविष्य कर्मचा कर्मचारी भविष्य निर्वाह निधीविषयी एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे मित्रांनो, की यामध्ये मित्रांनो पैसे किती काढू शकता, त्याच्यानंतर कसे काढायचे याविषयी ही अपडेट आपण पाहत आहोत मित्रांनो. तर पुढे पाहू शकता मित्रांनो की कुठ कोणकोणते यामध्ये आजाराचा समावेश आहे. परिच्छेद अडुसष्ट जी अंतर्गत पी एफ खातेधारक कर्करोग, मानसिक आजार, टी बी, अर्धांगवायू इत्यादी गंभीर आजारांच्या उपचारासाठी पैसे काढू शकतात. ही रक्कम काढण्यासाठी डॉक्टरांच्या स्वाक्षरीचे प्रमाणपत्र जोडणे आवश्यक आहे. रक्कम काढण्यासाठी तुम्ही ऑनलाईन प्रक्रियेचा अवलंब करू शकता. तर मित्रांनो, ऑनलाईनची जी काही प्रोसेस आहे तशीही तुम्हाला करता येईल मित्रांनो. तसेच इथे पाहू शकता की यामध्ये काय म्हटलेलं आहे की यासाठी पैसे काढू शकता. पी एफ खातेधारक फॉर्म एकतीसवरून खात्यातून काही रक्कम काढू शकतात, मात्र ही रक्कम काही महत्त्वाच्या कामांसाठीच काढता येते. यामध्ये गृहकर्जाची परतफेड, घर खरेदी, मुलांचे लग्न किंवा उच्च शिक्षण इत्यादी कारणांचा समावेश आहे. त्याचबरोबर दिव्यांगांसाठी वैद्यकीय उपकरणे खरेदी करण्यासाठी पी एफ खात्यातून पैसे काढता येतील. तर मित्रांनो, ई पी एफ ओचा हा जो काही नवीन नियम आहे भविष्य कर्मचारी निर्वाह निधीचा, तर यामध्ये गरजेनुसार पैसे काढू शकता. त्याच्यानंतर यासाठी पैसे ज्या ज्या कारणासाठी किंवा जे जे आहेत आजार आहेत त्याच्या त्याच्या व्यतिरिक्त ही संपूर्ण माहिती आपण पाहत आहात मित्रांनो. तर मित्रांनो, ई पी एफ ओची एक महत्त्वपूर्ण अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.